नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीरला सीमा म्हणते, सीमा तुझ्या कंपनीसाठी इथे कितीतरी लोक येत जात असतात, मला ते ना अजिबात आवडत नाही आणि मलाच काय घरातल्या काही लोकांना, काही माणसांना ते अजिबात नाही आवडत. तर मितालीचं तोंड बघा कसं झालंय लगेच. आणि प्रेक्षकांना आता आईंच्या मनामध्ये सगळं काय ते कळतंय. सीमा म्हणते पुढे, तरी सुद्धा मी सहन करतेय ना मी, असं विचारते ती. आणि समीर बघा कसा बघतोय, बाबा पण बघतायत. सीमा म्हणते, पण जर का हे असं होणार असेल, माझ्या लेकीची सेफ्टी जर का धोक्यात येणार असेल तर मला हे नाही चालणार असं सीमाने म्हटलंय. नकोय मला ही कंपनी असं म्हणते बरं का. बघा कशी बोलतीये सीमा आता. आणि मग प्रत्येकाला रोग कळतोय बरं का. आणि मग सीमा म्हणते, कर्जच फेडायचं आहे ना, मग आणखीन 4 कंपनीत काम करेन, पण मग हा बिझनेस मला नको इथे, असं ती सांगते. आणि बाबा बघा कसे बघतायत. स्वीटी, आई सगळ्यांना कळलंय बरं का नेमकं काय कारण आहे आणि काय चाललंय ते. तर इकडे बिचारी वर्षा अजूनही सांगायचा प्रयत्न करत असते की मी खरं सांगते असं म्हणून. तेवढ्यात ना आईंचं लक्ष जाते पंप हाऊसच्या इथे लावलेल्या CCTVकडे. आणि आता प्रेक्षकांनो बघा सीमाचं पितळ उघडं होणार आहे. आई म्हणतात, समीर ऐक ना जरा, जरा आत येतोस का माझ्याबरोबर प्लीज, असं म्हणून समीरला आई म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो समीर विचारतो, आता आत काय आहे? तर आई म्हणतात, काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणूनच सांगते ना तुला मी, चल जरा आतमध्ये ये. तर सीमा हाक मारायचा प्रयत्न करत असते, आई अहो इथे काय चाललंय आणि तुम्ही काय करताय असं विचारते ती. आणि मग आई पण तिला तेच सांगतात, सीमा 1 मिनिट थांब, 1 मिनिट दे फक्त मला, आले मी, असं म्हणून आई निघून जातात बरं का तिकडनं. स्वीटी पण विचारत आहे की नेमकं काय चाललंय. तर प्रेक्षकांनो आतमध्ये येताना आई समीरला काय म्हणतायत बघा. समीर विचारतोय काय झालं आई? तर आई म्हणतात, समीर तू ते CCTV कॅमेरे लावलेस ना? तर समीर म्हणतो की हो. तर आई म्हणतात, बघ ना जरा फुटेज. आणि मग समीर बघा कसा बघतोय आईकडे. तुला काय म्हणायचं आई सीमा, असं तो विचारत असतो. आई म्हणतात, हे बघ, नाही नाही मला आता असं काहीच म्हणायचं नाहीये, पण हे बघ वर्षा बोलू शकत नाही, ती स्वतःची बाजू मांडू शकत नाही, एकावरती विश्वास ठेवून दुसऱ्यावरती अन्याय व्हायला नकोय समीर, असं म्हणतात आई. आणि मग समीर मान डोलावतो प्रेक्षकांनो, त्याला धक्का बसलाय बरं का, त्याला वाईट वाटतंय. आई म्हणतात, समीर हे बघ मी समजू शकते तुझ्यासाठी हे सगळं किती कठीण आहे ते, पण प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस हा. काय आहे ना समीर, हे बघ सीमाने वर्षावरती जो काही आरोप केलाय तो एवढा मोठा आहे, तो जर का खरा असेल ना तर तो खरंच खूप गंभीर आहे आणि खोटा असेल ना तर त्याहूनही सुद्धा तो गंभीर आहे. तर समीरला पण पटतंय बरं का. आई म्हणतात, नशीब तुला खरंच रे बुद्धी झाली CCTV कॅमेरे लावायची, आता निदान आपल्याला कळेल ना नक्की खरं काय आहे ते कळेल. तर समीर पण म्हणतो अगदी फुलप्रूफ करेल. तर आई म्हणतात, मला एवढंच हवंय रे समीर, मला फक्त जाणून घ्यायचंय की नक्की काय घडलंय. तर समीर म्हणतो आई ना, हे बघ आई, एकतर या दोघींचं बोलणं झालं ते पंपरूमच्या समोर झालं, तिथे CCTV आहेत, आपण CCTV footage check करूया, पण त्या दोघी नेमकं काय नेमकं बोलल्यात हे कळत नाही, कारण CCTVमध्ये ऑडिओ रेकॉर्ड होत नाही. तर आई म्हणतात, तसंही वर्षाला कुठे काही बोलता येतं, ती खुणा करूनच सांगणार ना, असं म्हणतात त्या.
आणि मग प्रेक्षकांनो आता बघूया, आई म्हणतात पुढे तिच्या हातावरनं कळेल आपल्याला नक्की काय झालंय ते. आणि मग नक्कीच असं म्हणून दोघं जण गेलेत. तर इकडे सीमाचा जीव मात्र कासावीस झालाय. बाकीच्या बायका इकडे वर्षाची समजूत काढतायत, ती खूपच रडतीये. आणि इकडे मिताली, सीमा आणि सानू एकीकडे आहेत, तर बाबा एकीकडे उभे आहेत. शमिका आणि स्वीटी सुद्धा एकीकडे उभे आहेत. मी इतका म्हणजे तमाशा केला तरी पोलिसांना बोलावणं तर दूरच, उलट समीरला घेऊन आत गेली. आता आतमध्ये जायची काय गरज होती? मुद्दाम मुद्दाम करतात हे असं इकडे ना सीमाच्या मनात विचार चालला. म्हणते माझं महत्त्व कमी करण्यासाठी मी पण सोडणार नाही आहे, आता बघाच मी काय करते ते तुमच्या केटरिंग कंपनीचं. तर बिचारी इकडे सानू म्हणते मम्मा वर्षाताई का रडते, मी विचारून येऊ का, असं विचारते बरं का सानू. तर प्रेक्षकांनो सीमा तिच्या अंगावर खेकसते आणि म्हणते सानू गप्प बस, इथे उभी राहा, गप्प उभी राहा इथेच असं म्हणून. आणि आता बघूया प्रेक्षकांनो सीमा पुढे काय करणार. सीमा आता तुलाच काहीतरी करावं लागणार, नाही तर काहीच खरं नाही, काहीच होणार नाही, सगळी मेहनत वाया जाणार असं इथे सीमाच्या मनात विचार चालला. आणि तोपर्यंत तिचं लक्ष बाबांकडे जातं आणि आता सीमा बाबांजवळ येते आणि म्हणतीये बाबा हो तुम्ही तरी काहीतरी करा ना, एवढी मोठी घटना झाली आपल्या इथे आणि सानूच्या सुरक्षिततेपेक्षा प्रश्न आहे, ती तुमची नात किडनॅप झाली असती आणि तिकडे आई समीरला घेऊन घरात गेल्यात. मिताली बघा कसं बघते सीमाचं नाटक. सीमा पुढे म्हणते मला खात्री आहे हे ना आता ह्यांच्या कंपनीबद्दलच काहीतरी चर्चा करायला गेले असतील. आणि मग बाबा बघा कसे बघतायत. सीमा पुढे म्हणते कारण मी पोलिसांना बोलवा असा हट्ट धरला ना, आता जर का पोलीस इथे आले तर या बायका निघून जातील ना, काम करायला तयार होणार नाहीत ना. तर बाबा पण हो अशी मान डोलावतात. सीमा पुढे विचारते बाबांना, बाबा मला एक गोष्ट कळत नाहीये, यांची कंपनी महत्वाची आहे की सानू? आणि मग बाबा म्हणतात अर्थात सानू, तू थांब मी येतोच असं म्हणून बाबा पण निघून गेलेत बरं का प्रेक्षकांनो आतमध्ये. आणि सीमा इकडे स्वतःचा प्लॅन सक्सेसफुल झाल्याच्या बेतामध्ये हसतीये. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, नेमकं सीमा आता डाव काय करणार आहे ते, कारण वेगळंच काहीतरी आपल्याला बघायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो आई आणि समीर इकडे CCTV footage बघतायत आणि जे काही खरं आहे ते आता कळलेलं आहे. तर आता बाबा सुद्धा तिकडनं तरातरा येत आहेत बघा. आणि बाबा कसे बोलतायत बघा आईंशी. आधीच आईंचा व्यवसाय त्यांना मान्य नाहीये आणि त्यात हे सीमाचं नाटक. आणि आता बाबा येऊन म्हणतात शुभा तुमचं इथे काय चाललंय असं विचारतात. ते सगळे तिकडे तिष्ठत उभे आहेत आणि तुम्हा दोघांचं इथे काय चाललंय? तर आई म्हणतात बाबांकडे बघून हो तेच तर करतोय असं म्हणून. तर बाबा म्हणतात तेच करतोय इथे? आणि मग आई बघत राहतात. बाबा म्हणतात तुम्हाला त्यांना काही सांगायला नको का, ज्याचा काही जे काही झालंय त्याचा सोक्षमोक्ष लावायला नको का असं विचारतात. आणि मग एकदम ना आई आपल्या टोनमध्ये येतात बरं का परत. समीर बघा कसा बघतोय सीमाकडे. आई म्हणतात सोक्षमोक्षच तर लावतोय असं म्हटल्यानंतर सीमाची रिॲक्शन बघा कशी आहे. बाबा विचारतात इथे सोक्षमोक्ष लावणार आहात तुम्ही असं म्हणून. तर आई म्हणतात कारण परिस्थितीच तशी आहे, बाहेर सगळ्या बायकांसमोर तमाशा नको म्हणून आम्ही आत आलोय.
आणि मग इकडे तमाशा नको, तमाशा नको का नको असं सीमा विचारते आणि म्हणते उलट तमाशा व्हायलाच पाहिजे असं सांगते तिकडे. आणि समीर बघा कसा बघतोय तिच्याकडे रागाने. आता ती जी बाहेर मुलगी आहे ना, ती एक बाहेर एक नंबरची मुलगी आहे, ती चोर आहे. अहो आपल्या सानूला किडनॅप करायचा प्लॅन केला होता तिने, असं इकडे सीमा ओरडून ओरडून सांगते बरं का परत एकदा. आणि म्हणते आणि हे सगळं कळाल्यानंतर तुम्ही म्हणताय तमाशा नको म्हणून. आणि मग आता समीर कसा बघतोय रागाने. सीमा पुढे म्हणते समीर अरे पोलिसांना फोन करायच्या ऐवजी तू इथे येऊन काय बसलायस, चल बाहेर असं म्हणून सीमा आग्रह करते. बाबा एकदा सीमाकडे एकदा समीरकडे बघतायत. आई म्हणतात मला एक गोष्ट सांग सीमा, त्या वर्षाने जर का सानूला किडनॅप करायचं होतं तर ती तिला परत का घेऊन आली? आणि मग प्रेक्षकांना सीमा बघा कसं तोंड वाकडं करते. आई विचारतात अगदी साधा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं? तर लगेच बाबा पण म्हणतात बरोबर आहे, तिने जर का किडनॅप केलं असतं तर तिने परत आणलंच असतं, आपल्याला सापडलेली नाहीये, तीच तिला घेऊन आली आहे. तर सीमा पुढे म्हणते बाबा हो तुम्हाला कळत नाहीये, ही तिची ना काम करण्याची पद्धत आहे, म्हणजे असं एकदा एक दोनदा बाहेर जाऊन घेऊन जायचं आणि पुन्हा आणायचं, म्हणजे आपल्या सगळ्यांचा तिच्यावरती विश्वास बसेल आणि मग एक दिवस अचानक गायब करायचं. आणि प्रेक्षकांनो बाबांना स्वतःची बुद्धी नाहीये बहुतेक हा, कारण बाबा प्रत्येक वेळेला सीमाचं ऐकतात आईंकडे बघतात, आईंचं ऐकतात सीमाकडे बघतात, असं चाललंय. सीमा पुढे म्हणते पण मुद्दा हा आहे की तिने आपल्यापैकी कुणाला तरी किंवा स्पेशली मला तरी सांगायचं होतं ना, तिने माझी परमिशन नाही घेतली असं सीमा इथे सांगते. तर प्रेक्षकांना ताई म्हणतात तिने तुझी परवानगी घेतली होती आणि मगच ती सानूला घेऊन गेली होती. आता सीमाचं पितळ कसं उघडं पडतंय ते बघा प्रेक्षकांनो. सीमा बघा कशी बघतेय आईंकडे. तर आई म्हणतात बाहेर सगळ्यांसमोर तुझं बिंग फुटेल ना म्हणून आम्ही तू आत घेऊन आलो असं म्हणून सांगतात, आत निघून आलो. तर सीमा म्हणते आई अहो हे काय बोलताय तुम्ही, तर इथे माझी मुलगी किडनॅप झाली आणि माझंच बिंग फुटेल असं म्हणताय तुम्ही. आणि मग आई हसतात आणि म्हणतात समीर दाखव असं म्हणून सांगतात समीरला. तर बाबांच्या समोर समीर आता लॅपटॉप करतो आणि मग तो सांगतो हे बघा बाबा, हे पंप रूमच्या दारातला CCTV footage आहे. आणि मग हे ऐकल्यानंतर सीमाचे डोळे बघा कसे झालेत. समीर पुढे म्हणतो बघा बाबा. आणि मग प्रेक्षकांनो तिथे सरळ सरळ दिसते त्या CCTV फुटेजमध्ये की मिताली आणि सीमा तिथे उभे आहेत आणि वर्षा तिथे येऊन सीमाची परवानगी घेते, हातवारे करते, जे काही हातवारे आहेत ते स्पष्ट दिसत आहेत कारण ती तिथे बोलत काहीच नाही. आणि सीमाचा हातवारा पण सरळ सरळ स्पष्ट दिसतोय की तिने असं जा जा म्हणून सांगितलेलं असतं ते. आणि आता प्रेक्षकांनो बाबा बघा कसे बघतायत त्या CCTV फुटेजकडे धक्का बसल्यासारखे. आणि सीमा आता सीमाकडे बघितल्यानंतर सीमा कशी झाले बघा. आई पुढे म्हणतात यावरनं हे सिद्ध होतं की वर्षा आपल्याला हे हातवारे करून जे काही सांगायचा प्रयत्न करत होती ना ते सगळं खरं होतं. असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो सीमा आता नवीन नाटक चालू करते. आई पुढे म्हणतात आपली सून सीमा किल्लेदार ही सगळ्यांसमोर खोटं बोलत होती, साफ खोटं बोलते असं म्हटल्यानंतर सीमाने आपले आता खरे रंग दाखवायला चालू केलेत. आईनी आता तरी जरा शांत बसावं म्हणजे बोलावं. आई पुढे म्हणतात इतकी नाटकं, इतका खोटारडेपणा. तर प्रेक्षकांनो समीर म्हणतोय तुला काहीच कसं नाही ग वाटलं सीमा, मी आणि बाबा रस्त्यावरशी शोधत होतो सानूला भर पावसामध्ये, प्रत्येक माणसाला थांबून थांबून विचारत होतो की आमच्या मुलीला पाहिलं का, सानूला पाहिलं का असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो सीमा बघा कशी मान खाली घालून रडण्याचं नाटक करते.
तुला माहिती होतं की आम्ही शोधतोय आणि तुला काहीच कसं का वाटलं नाही सीमा, असं म्हणून लगेच सीमाला समीर बोलतो. आणि बाबा म्हणतात हे सगळं कशासाठी असं विचारतायत. आणि मग आई म्हणतात अगं तिकडे बी देव पाण्यात घालून बसले होते सीमा, त्याचं पाप लागणार आहे माझ्या माथी, असं आई बोलायला चालू करतात. आणि म्हणतात लगेच सानू सुरक्षित होतीच, तू खोटं बोललीस आणि मी खोटं पडले असं म्हणतायत त्या एकदम. आणि मग बाबा आईंकडे बघायला लागतात. समीर म्हणतो सीमा तुला लाज वाटायला पाहिजे, मी तुझा नवरा, हे माझा बाप, आम्ही भर पावसात त्या लेकराला शोधत फिरत होतो आणि ही गोष्ट तुला माहिती होती तरी सुद्धा तू सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात तुला माहिती होतं की वर्षा खरं बोलतीये म्हणून तो तिला खोटं ठरवत होतीस, असं समीर इकडे रागारागाने बोलतोय. आणि प्रेक्षकांना आई सीमाकडे बघून म्हणतात शी, मला खरंच शरम वाटते सीमा. आणि म्हणतात माझी सून खोटं बोलतीये आणि ती मुलगी बिचारी गरीब आहे, ती खरं बोलत होती आणि तू तिच्याकडे कपडे घातले नसतील, दागदागिने नसतील, सुबत्ता नसेल, गाडी घोडा नसेल, पण अगं पण ती खरं बोलतीये ग, असं आई जीवाच्या आकांताने सांगतात. आणि सीमाचे डोळे बघा कसे, म्हणजे सीमाची नाटकं बघा कशी की चालू झालं यांचं. आणि मग आता माझं चुकलं, मी खूप मोठी चूक केली असं म्हणते सीमा इकडे. आणि म्हणते मला माफी मागायला हवी, डोकं बिकं धरते, मला माफी मागायला हवी, माझं चुकलं. आणि पळत पळत तिकडनं निघून जाते बरं का प्रेक्षकांना. आणि तिच्या पाटणं आई जायलाच पाहिजेत, मग आईंच्या पाटणं समीर, समीरच्या पाटणं बाबा असे चाललेत. आणि आता सीमा पंपरूम मध्ये जाते आणि कशी बघते बघा असं त्या वर्षाकडे. आता सीमाचं नवीन नाटक बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही बघतच राहा तिचं नवीन नाटक काय चाललंय ते. सीमा आधी रागाने बघते त्या वर्षाकडे आणि मग नंतर हात जोडते आणि म्हणते वर्षा मला माफ कर, मला खरंच माफ कर, असं म्हणून ना रडायला चालू करते. अगदी खोटं खोटं नाटक करते रडायचं. तर मिताली म्हणते लगेच वहिनी अगो काय करतेस तू? तर सीमा म्हणते बरोबर करते मी, तुम्ही हेच करायला पाहिजे, हिने मला सांगितलं होतं, वर्षा तू मला सांगितलंस आणि निघून गेलीस ग, असं म्हणते सीमा लगेच इकडे. आणि नाटक तर अजब करते बरं का ही सीमा. यावर्षी बहुतेक उत्कृष्ट खलनायक सीमालाच देतात बघा. सीमा पुढे म्हणते मला माहिती होतं की सानू तुझ्या बरोबर आहे, तरी मी खोटं बोलले. आणि मग ना कशी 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 बोलते बघा ती, मला तर दोन थोबाडीत माराव्याशा वाटतात. वर्षा प्लीज मला माफ कर, माझं चुकलं, मला माफ कर. तुला माहितीये का माझ्या नवऱ्याने ना शोधून काढलंय की मी तुझ्याशी खोटं बोलते ते, म्हटल्यावरती ना मला माझ्या चुकीची शिक्षा मला मिळायलाच हवी ना, असं म्हणते सीमा वर्षाकडे. आणि समीरला बघते हळूच. तर आता आई वेगळंच नाटक, म्हणजे आईंचं काहीच नाहीये. सीमा पुढे म्हणतात बोल वर्षा, तू मी काय शिक्षा घेऊ मी, बोल ना बोल. तर आता प्रेक्षकांनो हे त्यांचं नाटक चालू आहे. तोपर्यंत नर्मदा मावशी आता बोलायच्या कशा थांबतील, त्या म्हणतात सीमाताई बास झालं, झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून. तर लगेच सीमा त्यांना पण म्हणते नाही नाही असं कसं, शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, आमची आई खूप कडक आहेत असं म्हणून सांगते बरं का सीमा इकडे. वर्षा बोल ना ग, मी काय स्वतःला शिक्षा करून घेऊ, अगं सांग, अगं सांग की मी स्वतःला थोबाडीत मारून घेऊ, असं म्हणून ना डायरेक्ट मारायला चालू करते. का खोटं बोलीस, का खोटं बोलीस, का खोटं बोलीस चालू आहे. खूपच खूपच दंगा करते बरं का सीमा इकडे.
आणि आता प्रेक्षकांना इकडे सगळे तिला सांगतायत, सीमा सीमा बास, सीमा थांब, सीमा थांब, तरी सीमा काही ऐकायचं नाव घेत नाही, स्वतःला मारतच सुटले. किती नाटक करावं, किती काय काय करावं, प्रेक्षकांनो बघतच राहा तुम्ही. तर इकडे बघा आता आई सुद्धा सीमा बास, सीमा बास असं म्हणतायत, पण आई ऐकतच नाहीये ती. आणि मग त्याच्यानंतर वर्षाने हात जोडल्यानंतर सीमा म्हणते, तू कशाला हात जोडतेस माझ्यासमोर, मी चुकले ना, मी तुझे पाय धरते असं म्हणते बरं का, हात जोडते मी तुझ्यासमोर. आणि डायरेक्ट इकडे वर्षाचे पायच धरलेत सीमाने. आणि हे सगळं नाटक त्या सानूसमोरच चाललंय. बिचारी वर्षा तिकडे ऑकवर्ड झाले, ती सोडा सोडा असं म्हणते, तिला बोलायला येत नाही तरी सुद्धा म्हणजे तिला त्रास होतोय ह्या सगळ्या गोष्टीचा. इकडे शमिकाने डोक्याला हात लावून घेतलाय तिचं नाटक बघून जे काही चाललंय ते. शमिकाचे रिॲक्शन मला आवडली आहे. इकडे सीमाने पाय सोडायचं नावच घेत नाही. मग आई शेवटी म्हणतात, सीमा काय चाललंय तुझं, पाय सोड तिचे. आणि मग प्रेक्षकांनो सीमा सीमा बास झालं हे, उठ आता असं समीर म्हणतो. आणि मग समीरनं तिला हाताला धरून इकडे उठवतो. त्या पाय धरायच्या नादात वर्षाला पाडली नाही म्हणजे मिळवली नाही, भरपूरच नाटक करते बरं काही. तर आता समीरने सीमाला उठवलंय आता फायनली. आणि मग तो ओरडायला चालू करतोय, म्हणतोय सीमाला बास झालं सीमा, बास झालं ही नौटंकी. समीर समीर प्लीज माझ्यावरती रागवू नकोस. अरे ती मुलगी जेव्हा माझ्यावरची बोलत होती ना तेव्हा ती इशारे करत होती, मला नाही कळलं तेव्हा ती काय म्हणते ते, तिची इशाऱ्याची भाषा मला नाही कळली, ही चूक झाली माझी, आणखी काय असं म्हणते बरं का सीमा. तर समीर म्हणतो या विषयावरती इथे मला चर्चा नाही करायची असं म्हणून तो रागावून बोलतोय तो. आणि प्रेक्षकांनो बंद कर हा ड्रामा, बास झाला असं समीर सांगतो. तर सीमा परत म्हणते, समीर प्लीज माझ्यावरती रागवू नकोस, मी खरं सांगते तुला. अरे ती जेव्हा माझ्याशी बोलायला आली ना तेव्हा मला खरंच कळलं नाही की ती काय बोलत होती आणि ती सानूला घेऊन गेली असं म्हणते बरं का इकडे सीमा. आणि सीमाची नौटंकी बघा कसे सरड्यासारखे रंग बदलते. सीमा पुढे म्हणते, माझी चूक झाली, माझी चूक झाली, माझी चूक झाली, माझी चूक झाली, 100 वेळा म्हणू का माझी चूक झाली असं म्हणून ती विचारते बरं का इकडे. आई म्हणतात, सीमा सीमा आता बास कर, हे सगळं थांबव. तर आई असं कसं आई, अहो तुम्ही तर सत्यवादी आहात ना, मी आपल्या घराण्याचं नाव बुडवलं असं म्हणते बरं का सीमा. किल्लेदारांच्या सुनेला शोभणार नाही असं वागले मी. मिताली बघा कशी बघते सीमाचं नाटक. आणि लगेच आई बघा कशा बघतायत. सीमा पुढे म्हणतात, मी सगळ्यांची माफी मागितली, थोबाडीत मारून घेतली आणि पाया पडले, अजून काय करू मी आई असं सीमा विचारते. तर आई म्हणतात, पण ह्यातला मी तुला काहीच करायला सांगितलं नव्हतं, हे सगळं तुझं तूच केलंस असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते ठीक आहे मग मी जाते निघून असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांना सीमा ताडताड करत इकडे आतमध्ये आले आणि आई इकडे समीरला म्हणतात, समीर अरे ती गेली. तर समीर म्हणतो ती जाऊ देत, तरी सुद्धा आईंना काही फरक पडत नाही. आई येत आहेत सीमाच्या पाठनं धावत धावत, सीमा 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 हाक मारत. एवढं सगळं होऊन सुद्धा ही बाई सीमाच्याच पाठी आहे. तर इकडे समीर आता इकडे नर्मदा मावशींशी बोलतोय, तो म्हणतोय नाही खरं तर सीमाचा काहीतरी गैरसमज झाला, त्यामुळे मी स्वतः तुमची माफी मागतो वगैरे असं माफी मागतोय. झालं असं की वर्षा तू जे काही बोलत होतीस ना ते हातवारे तिला कळलेच नाहीत कदाचित, गैरसमज झाला तिचा, पण तरी सुद्धा मी तुम्हा सगळ्यांची माफी मागतो असं समीर म्हणतो, सॉरी म्हणतो. तर नर्मदा मावशी म्हणतात, अहो तुम्ही का सॉरी म्हणताय? तर समीर म्हणतो नाही मी माफी मागितली पाहिजे असं मला वाटतं. तर नर्मदा मावशी म्हणतात जे झालं ते झालं, आता कामाचं सांगा बघू, आता आम्ही उद्या यायचं का नाही? तर समीर म्हणतो आता उद्या नको, जर आपण पुढच्या आठवड्यात भेटूया का? तर मावशी विचारतात ते क्लाउड किचनचं, तर समीर म्हणतो हा ते क्लाउड किचनचं आता तसंही सॅटर्डे संडे आलाय, वीकेंड आहे, आपण सगळं सरळ पुढच्या आठवड्यातच चालू करूया, चालेल का? तर नर्मदा मावशी म्हणतात चालेल. तर समीर म्हणतो परत एकदा सॉरी. तर नर्मदा मावशी म्हणतात ठीक आहे, सॉरी काय त्यात, आम्ही येऊ आम्ही नंतर, असं म्हणून त्या निघून जातात. तर प्रेक्षकांनो आता इथून पुढे नवीन नाटक आहे, नवीन ड्रामा आहे बघा. कारण इकडे आई फेऱ्या मारतायत अजून सुद्धा आणि आई म्हणतायत समीर अरे समीर बघ ना रे, सीमाने अजून दार बंद करून बसली आहे, अजून तिने दरवाजा उघडला नाहीये. तर समीर म्हणतो जाऊ दे ग. आई म्हणतात अरे 1 तास होऊन गेला, हाक मारली तर उत्तरच देत नाहीये ती, काही काय करत असेल ती आतमध्ये, असं आई विचारतायत. तर समीर म्हणतो तिचं हे वागणं माझ्यासाठी नवीन आहे आई, असं म्हणतो. वेळ नसेल लागला ना हिला, असं विचारतो. तर आई म्हणतात काहीतरी काय बोलतोस रे, मला तर टेन्शन आलंय, जाम भीती वाटते. आणि बाबा बघतायत. तर आई विचारतात कसली भीती वाटते, भीती वाटते म्हटलं तर समीर विचारतो कसली भीती वाटते? तर आई म्हणतात अरे रागाच्या भरात जीवाचं काही बरं वाईट करून नाही ना घेणारी पोरगी. तर समीर म्हणतो सीमा आपल्या जीवाचं बरं वाईट करून घ्यायला आपल्याला भाग पडेल आपल्याला, ती काय स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करते. तर आई म्हणतात समीर ऐक ना माझं, तू हाक मार ना तिला, कदाचित तुला ती हो देईल. तर समीरची रिॲक्शन बघा नाही असं आहे. तर आई त्याला पण समजवतायत समीर जरा मार हाक. तर इकडे समीर तर इथे आपल्याला सगळ्यांना जीव द्यायची वेळ आली. आणि सीमा अशी हाक मारल्यानंतर प्रेक्षकांनो ना सीमा ताडकन दरवाजा उघडते आणि येताना ना आपल्यासोबत बॅग पण घेऊन येते आणि म्हणते सानू चल असं म्हणून. तर समीर म्हणतोय एक मिनिट एक मिनिट, कुठे विचारतोय तो की कुठे जायचंय. तर समीरला सीमा म्हणते अरे आता आपण दोघंही जाणार, मग तिला सुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायला नको का? तर आई सुद्धा बघायला लागलेत बरं का, हे काय नवीन चालू केलंय असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बाबा पण बघताय तिकडे, पण समीर विचारतो कुठे जायचंय आपण? तर प्रेक्षकांनो सीमा मान डोलावून तिकडे उभी आहे. आई सानू विचारते हो मम्मा आपण कुठे जातोय? आणि मग सीमा तिच्यावर बघते आणि म्हणते सानू गप्प बस, उगाच प्रश्न विचारू नकोस, आता चल पण म्हणते आणि प्रश्न पण विचारायचे नाहीत. तर समीर म्हणतो तमाशा बास झाला, तू कुठे चाललीस असं विचारतो बरं का तो. आणि मग सीमा म्हणते चाललीये नाही, आपण दोघेही जातोय असं म्हणून सांगते, तुझी बॅग भरली, आतमध्ये जा, कपडे चेंज कर आणि चल. तर समीर आता ओरडून विचारतोय कुठे चाललोय? तिकडनं स्वीटी, शमिका आणि इकडनं मिताली सुद्धा आल्यात. आणि स्वीटी बघा कशी बघते इकडे. तर प्रेक्षकांना समीर ओरडून विचारतो पुन्हा एकदा कुठे चाललोय? तर सीमा म्हणते आपण हे घर सोडून चाललो आहोत असं सांग. आणि सीमाचं हे उत्तर ऐकून सगळ्यांनाच शॉक बसलाय बरं का प्रेक्षकांनो. बाबा, शमिका, स्वीटी सगळे कसे बघतायत, आई सुद्धा बघतायत आणि समीर सुद्धा कसा डोळे फाडून फाडून बघतोय बरं का सीमाकडे. आणि मग आई मग येतायत ओरडत, सीमा तू काय बोलतीयस, तुझं काय चाललंय हे सीमा, किती त्रास देशील अजून, असं आई विचारतायत सीमाला. तर सीमा पुढे काय म्हणते बघा आईंकडे, हो ना मी तुम्हाला त्रास देते ना, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणूनच चाललीये मी असं सांगते बरं का सीमा लगेच. आणि मग आई पुढे म्हणतात तिच्याकडे बघून काय चाललंय तुझं, हे बघ मी तुला जर का खरंच वाटत असेल ना मनापासून की तुझा त्रास होऊ नये तर तू घरामध्ये राहून तू तुझं वागणं सुधार असं आई सांगतायत सीमाला.
आणि प्रेक्षकांनो, सीमा बघा कशी रिॲक्ट करते. आई पुढे म्हणतात, आम्हाला तू हवी आहेस सीमा, आम्हाला पण तू हवी आहेस असं म्हटल्यानंतर ना सीमा पुढे म्हणते, नाही आई, मी, माझा नवरा आणि माझी मुलगी आम्ही तिघी जणी तिघं आता सेपरेट राहू असं सीमाने सांगितलंय बरं का. मिताली बघा कशी बघते सीमाकडे आणि समीर पण बघा एकदम कसा बघायला लागलाय. बाबांना पण कळत नाही की काय चाललंय ते. समीर म्हणतो, ओ मॅडम काय काय बोलताय काय तुम्ही, असं समीर सीमाला विचारतो आणि म्हणतो, कसं आहे सीमा, या सगळ्या गोष्टी एकत्र बसून सोडवायच्या असतात. विसरू नकोस की मी तुझा नवरा होण्याआधी मी या घरचा मुलगा आहे असं म्हणून. तर सीमा लगेच कशी बघते बघा समीरकडे आणि म्हणते, ती ते कसं विसरेन मी असं विचारते बरं का, कारण या घरचा मुलगा असण्याची सगळी कर्तव्य तू अगदी बरोबर तुझ्या लक्षात असतात, तू ती कर्तव्य व्यवस्थित पार पाडतोस, फक्त माझा नवरा असल्याची कर्तव्य तू सोयीस्करपणे विसरतोस असं सीमा म्हणते. आणि मग प्रेक्षकांना आई बघा कशा बघायला लागतात तिच्याकडे. त्या म्हणतात, सीमा मला ना तुझं वागणंच कळत नाहीये, तू चूक केलीस आणि तूच घर सोडून जायची भाषा करतेस, काय आहे सीमा असं आई विचारतायत सीमाला. आणि प्रेक्षकांना इकडे बघा हा सीमा कशी बघते आणि परत सीमा काय उत्तर देते आणि म्हणते, आज मला समजलंय की या घरात माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवत नाहीये, जर माझ्यावरती इतकाच अविश्वास असेल तर मी का राहू या घरात असं ते विचारते, सांगा ना असं म्हणते. तर स्वीटी बघा कशी बघते तिच्याकडे. आणि प्रेक्षकांना तिच्या ह्या प्रश्नावरती ना कोणीच काही बोलत नाही. दोन मिनिटं तर बाबा म्हणतात एकदम, अगं पण तू विश्वासपात्र नाहीयेस हे तू सिद्ध केलेस असं बाबा बोललेत. नशीब बाबांनाही वेळेवर योग्य ते बोलले. तर लगेच ना सगळे बाबांकडे बघायला लागतात. बाबा म्हणतात, या आधी सुद्धा आणि आता सुद्धा हे तू सिद्ध केलेस. तर सीमा म्हणते, हो ना, मग माझा स्वाभिमानच मला सांगतोय की प्लीज या घरामध्ये तू राहू नकोस असं मला माझा स्वाभिमान सांगतोय असं सीमा म्हणते. तर आई बघा कशा बघतात सीमाकडे. तर सीमा पुढे म्हणते, आई हे बघा तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करताना मग स्वाभिमान फक्त काय तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी काय फक्त अपमान असं विचारते, आमच्यासाठी काय अपमान आहे का, हे कसं काय चालतं हो तुम्हाला असं विचारते आणि हे कसं चालेल असं म्हणते. ज्या घरात माझ्याबद्दल काडीचाही आदर नाही, प्रेम नाही, त्या घरात मी का राहू असं विचारते सीमा. आई पुन्हा एकदा तिला तेच सांगतात, किती चुकीचं बोलतेस तू असं म्हणतात त्या तिला आणि म्हणतात, अगं तू जर का घरातल्या सगळ्यांशी मिळून मिसळून राहिलीस, प्रेमाने वागलीस तर का नाही लोकांना तुझ्याबद्दल आदर वाटणार असं विचारतायत त्या. प्रेक्षकांनो मला पण हे पटले बरं का. आई पुढे म्हणतात, तुझी प्रतिमा लोकांसमोर डागाळली जाऊ नये म्हणून तुला आम्ही आत आणलं आणि तू किती खोटं वागतेस, किती चुकीचं वागतेस हे दाखवून दिलं आम्ही तुला असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो सगळे असं हे नाटक चालू आहे ते वेगवेगळं बघत बसलेत बरं का. आणि सीमा पुढे म्हणते, हो पण तुम्हाला आधी शोधावंसं वाटलं ना की मी बरोबर आहे की चुकीची आहे, खरं बोलते की खोटं बोलते, इथेच सगळं आलं आई असं म्हणते सीमा. आणि मग आई समीरकडे बघायला लागतात बरं का.
आणि मग प्रेक्षकांनो बाबा सुद्धा असे म्हणतं म्हणजे हात बाजूला करतात. आई म्हणतात, सीमा मी तुझं सगळं सहन केलं असतं, सगळं बोलणं तुझं मी नजरेआड केलं असतं, अगं पण एका निष्पाप मुलीवरती तू बालन टाळण्याचा प्रयत्न करत होतीस, हे कसं मी नजरेआड करायचं असं विचारतात. आणि बाबांना सुद्धा हे पटतंय बरं का, बाबा याच्यावर काही रिॲक्ट करत नाहीयेत. आता काय होणार प्रेक्षकांनो पुढे, घराच्या वाटण्या होणार, घराचे हिस्से होणार का काय होणार, कारण हा तर सस्पेन्स आहे. बघूया आता उद्याच्या भागात काय घडणार आहे ते. कारण प्रेक्षकांनो उद्याचा भाग खरंच हा इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असणार आहे, कारण इथे सीमा सांगते इथून भिंत होऊन घराचे दोन भाग होतील. आई म्हणतात अजिबात नाही. समीर म्हणतोय सीमा हे कुणाला मान्य नाही, हवं तर प्रत्येकाला त्याचं मत विचार, ज्यांना माझं पटतंय त्यांनी माझ्या बाजूने यावं. आणि यावेळी चक्क बाबा आईंच्या बाजूला न जाताच इकडे सीमाच्या बाजूला गेलेत. तर इकडे आईंच्या बाजूला सिटी आणि समीर आहेत, निर्णय टाय झाला असं चाललंय. तर समीर म्हणतो नाही सीमा, अजून सानू राहिले आणि सानू बाळा तू कुठल्या टीम मध्ये आहेस असं समीर सानूला विचारतोय. प्रेक्षकांनो सानूवर सगळा निर्णय, काय होणार, घराचे दोन भाग होणार, बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू